नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने सोमवारी 11 तारखेला पंतप्रधान पिक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यासाठी 3600 कोटी रुपयाचा पहिला हप्ता जारी केला असून उर्वरित 7500 कोटी रुपये लवकरच वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. एक्सवरील एका पोस्टमध्ये भरपाई रकमेची घोषणा करताना चौहान यांनी सांगितले की आज नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 33 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पंतप्रधान पिक विमा योजनेअंतर्गत 3600 कोटी रुपये जमा झालेले आहेत. हा पहिला हप्ता असून ज्या शेतकऱ्याच्या खात्यात आज निधी जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांनी काळजी करू नये. सुमारे 7500 कोटी नंतर जारी केले जाणार आहेत. राजस्थानातील एका कार्यक्रमात खरीप 2022 पासून रब्बी 2024 पर्यंतची थकीत पीक विम्याची भरपाई शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे, याबाबतची माहिती याआधी केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली होती. मात्र या पीक विम्याच्या वाटपात सुद्धा दोन टप्पे करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यात थोडीशी नाराजी निर्माण झाली आहे. इतका गाजावाजा करून पिक विमा वाटप करणार असे जाहीर केलेले असताना सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री यांनी दोन टप्पे झाल्याचे सांगितल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पुन्हा नाराजी निर्माण झाली आहे. राज्यात या पहिल्या टप्प्यात जवळजवळ पिक विमा वाटप झालेले आहे आणि उर्वरित पिक विमा हा येत्या 8 दिवसात येण्याची शक्यता असल्याने 8 दिवस त्या शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. 2022, 23 आणि 24 या तिन्ही हंगामात बऱ्याच शेतकऱ्यांना पिक विमा मिळालेला नव्हता. क्लेम करूनही पिक विमा मिळाला नव्हता. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाकडून हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र यात दोन टप्पे केल्याने पुन्हा शेतकरी आपल्याला मिळेल की नाही याबाबत चिंतातूर आहेत. तरी येत्या 8 दिवसात उर्वरित शेतकऱ्यांना, ज्यांना मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना हा पिक विमा मिळणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिलेली आहे. धन्यवाद.